आज मी तुमच्यासोबत कोणत्याही प्रकारचं वाटण न बनवता अगदी झटपट पद्धतीने गवारीची रस्सा भाजी कशी बनवायची हे शेअर करणार आहे. अगदी चमचमीत पद्धतीने तयार होत असल्यामुळे वेगळ्या पद्धतीची कोणती सुकी भाजी, वरण भात असं काहीही न बनवता देखील अगदी परिपूर्ण स्वयंपाक तुम्ही एकाच भाजीसोबत बनवू शकता. बनवायला अगदी साधी सोपी आहे, कमी वेळात तयार होते, घरगुती साहित्यात बनत असल्यामुळे तुम्हाला नक्कीच आजची रेसिपी आवडणार आहे.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. चला तर बनवूयात गवारीच्या शेंगांची कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण न करता झटपट तयार होणारी रस्सा भाजी. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरता मी या ठिकाणी दोनशे पन्नास ग्रॅम गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत.
या पहिले आपण निवडून घेऊया. तर त्या अगोदर तुम्हाला गवारीची शेंग कशी घ्यायची ते दाखवते. तर गवारीच्या शेंगा घेत असताना नेहमी गावरान पद्धतीच्या घ्याव्या. गावरान आहे हे कसं ओळखायचं, तर त्यावर ना हलकेसे काटे असतात, जास्त चोपड्या नसतात आणि कोणत्याही प्रकारची शाईनही नसते. थोड्याशा आखूड आकाराच्या घेतल्या तर जास्त चविष्टही असतात. तर या पद्धतीने देठाचा आणि बुडखाचा भाग काढायचा, सोबतच जर कडेच्या ज्या शिरा निघल्यात त्या निघाल्यात तर त्याही उत्तमच. अशा पद्धतीने संपूर्ण शेंगा निवडून घेतलेल्या आहेत. लगेचच पुढील तयारी करूया. तर त्याकरिता एक मोठ्या आकाराचा कांदा आणि एक मध्यम साईजचा लालबुंद टोमॅटो घेतलाय. तर दोनही साहित्य म्हणजेच कांदा टोमॅटो मी या पद्धतीने किसणीने किसून घेणार आहे, कारण आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण घाटण न करता ही भाजी बनवत आहोत. उन्हाळ्यामध्ये ना बऱ्याचदा लाईटचा प्रॉब्लेम असतो, अशा वेळेला मिक्सरचा वापर तर काही होत नाही, गॅसजवळही जास्त वेळ उभा राहत नाही, तर अशा वेळेला तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघू शकता. कांदा टोमॅटो किसून झाल्यानंतर लगेच या गवारीच्या शेंगा देखील छान अशा दोन ते तीन पाण्यांनी धुवून घेऊयात, कारण यावर बऱ्याचदा माती लागलेली असते, छोटे छोटेसे बारीक काटे असतात, ते देखील व्यवस्थित निघून जायला हवेत. आता या जरा वेळ मी पाण्यामध्ये अशाच भिजत ठेवते, तोपर्यंत लगेच पुढील तयारी करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, यामध्ये एक चमचा तेल घालूयात. तेल हलकंसं गरम झालं की लगेच अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी तडतडली गेली आहे, मगच पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग घालायचा. हिंग या भाजीमध्ये आवर्जून घाला. सोबतच अद्रक लसूण पेस्ट घातली, थोडीशी कढीपत्त्याची पाने घालूयात. पाव चमचा हळदही घातली, ज्यामुळे भाजीला रंग छान येईल. लगेच या गवारीच्या शेंगा घालायच्या. मस्त अशा चरचरीत फोडणीमध्ये या गवारीच्या शेंगा परतवून घेतल्या की याची टेस्ट आणखी जास्त छान येते. आता फक्त तेलामध्ये या शेंगा परतवून घेऊयात. तुम्हाला या ठिकाणी सांगितलंय मी या भाजीमध्ये हिंग आवर्जून वापरा, कारण गवारीची शेंग ना थोडीशी पचनासाठी जड असते.
यामुळेच वयस्कर माणसांना, लहान मुलांना पोटाचे कोणतेही विकार होऊ नयेत याकरिता हिंग आपल्याला आवर्जून वापरायचा आहे. तर बघा, मस्त अशा कोवळ्या कोवळ्या शेंगा असल्यामुळे अगदी पटकन या शेंगा परतल्या गेल्या आहेत. रंग किती छान असा डार्क हिरवा आलेला आहे, यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल. या शेंगा मी काय जास्त शिजवून घेतलेल्या नाहीये, फक्त परतवून घेतलेल्या असल्यामुळे लगेच या मी एका ताटामध्ये काढून घेते. पुन्हा एकदा सेम कढई गॅसवर ठेवूयात, त्यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. हे तेल आपलं फोडणीकरिता आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. लगेच यामध्ये किसून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता हा आपल्याला छान असा खमंग परतवून घ्यायचा आहे, जोपर्यंत याचा रंग बदलत नाही तोपर्यंत. तर बघा, काही वेळातच आपला कांदा छान असा परतवून झालेला आहे, रंग बदललाय. लगेच यामध्ये किसून घेतलेला टोमॅटो घालूयात. या टोमॅटोमध्ये ना जरासुद्धा टोमॅटोची साल आलेली नाहीये, त्यामुळे हा पटकन परतला जाईलच. तरी देखील मी यामध्ये चवीनुसार मीठ आत्ताच घालून घेते, यामुळे आपल्या ग्रेव्हीला चवही अगदी मस्तच येईल. पुन्हा एकदा आता हे संपूर्ण साहित्य कढाईपासून सेपरेट सुटेपर्यंत शिजवून घेऊयात. त्याकरिता यावर झाकण ठेवलंय. कांदा टोमॅटो प्युरी शिजली जाते तोपर्यंत आपण एक मिश्रण तयार करून घेतोय. त्याकरिता एका वाटीमध्ये पाव चमचा हळद चवीनुसार किंवा एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, पाऊण चमचा काळं तिखट किंवा कोणताही साठवणुकीचा मसाला, अर्धा चमचा सब्जी मसाला घातलाय. आता यामध्ये अगदी थोडंसं साधारणतः अर्धा कप पाणी घालायचंय आणि हे संपूर्ण मसाले छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे आपल्या भाजीला कमीत कमी साहित्य वापरून देखील मस्त चव येते, तर्री देखील अगदी जबरदस्त येते. हे मसाले आपण सुकेच जर वापरले तर लगेचच ते जळू शकतात, त्यामुळेच हे पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. एवढ्या वेळामध्ये आपला कांदा टोमॅटो देखील छान असा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. कढाईपासून सेपरेट सुटतोय, तेल मस्त असं याला सुटलेलं आहे. लगेच यामध्ये हे प्युरी घालायची. या प्युरीला पाण्यामध्ये भिजवल्यामुळे रंग बघा काय मस्त आलाय. या ठिकाणी वापरलेलं धना पावडर, लाल तिखट, काळा मसाला घरी कसा बनवायचा याची रेसिपी मागील आठवड्यामध्येच तुमच्यासोबत शेअर केली आहे. त्या रेसिपीत जर तुम्ही पाहिल्या नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन नक्की बघा. तर आपल्या या मसाल्यांच्या ग्रेव्हीला देखील छान असं तेल सुटेपर्यंत मी परतवून घेतलेलं आहे. यातील पूर्णतः पाणी आटवून घेतलं होतं. लगेच यामध्ये या परतवून घेतलेल्या गवारीच्या शेंगा घालायच्या आहेत आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे गवारीच्या शेंगांना मसाला व्यवस्थित असा कोट होतो आणि या शेंगांना जास्त छान चव येते. तर बघा, काही मिनिटांकरिताच मी हे व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. लगेच आता यामध्ये पाणी घालायचे, तर मी या ठिकाणी कोमट पाण्याचाच वापर करतीये. सुरुवातीला या मसाल्याच्या वाटीमध्येच थोडंसं पाणी घालून घेतलं, कारण वाटीला थोडीशी मसाल्यांची पेस्ट चिकटलेली होती. लगेच आता गरजेनुसार साधारणतः दीड ते दोन ग्लास कोमट पाणी घालायचंय. कोमट पाणी वापरल्यामुळे भाजीला चव तर छान येतेच, पण त्याचसोबत रंग आणि तर्री देखील मस्त येते. तर बघा, साधारणतः या कन्सिस्टन्सीची ही भाजी मी सध्याला ठेवली आहे. तुम्हाला जर जास्तच घट्टसर पातळ हवी असेल तर पाण्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता तयार झालेली भाजी एकदम कमी गॅसवर अर्धवट झाकण ठेवून शिजवून घेऊयात. तर बघा, काही वेळानंतर झाकण खोलून बघतीये, भाजीची ग्रेव्ही अगदी परफेक्ट तयार झाली आहे. न जास्त सैलसर आहे न जास्त घट्टसर. यातील फक्त एखादी शेंग दाबून बघायची, मस्त अशी दबली जातीये. रंग तरीही अगदी जबरदस्त आली आहे. अशी भाजी केली तर आपल्याला कोणत्याही प्रकारची सुकी भाजी करण्याची गरज नाहीये. लगेच यामध्ये चिंच आणि गुळाचा कोळ घालायचा आहे. चिंच गुळाचा कोळ घातल्यामुळे भाजीला चव तर छान येईलच, पण त्याचसोबत आपण ही भाजी उन्हाळ्यात बनवतोय तर शरीराला देखील नक्कीच पौष्टिक ठरेल. सर्वांत शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आपली अगदी काही मिनिटांमध्ये वाटण घाटण न करता गवारीच्या शेंगांची रस्सा भाजी तयार झाली आहे. तयार झालेली भाजी भाकरी, चपाती, भात अशी कशासोबतही सर्व करू शकता. तर तुम्हाला आजची ही झटपट तयार होणारी गवारीच्या शेंगांची रस्सा भाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.